नमस्कार. आता संपदाने राजा रवी वर्मा यांचा उल्लेख केला. तेच राजा रवी वर्मा ज्यांनी या सरस्वतीचं स्वरूप आपल्याला दाखवलेलं आहे. पण संस्कृती कशी बदलते, आमची जाखाई असेल, भराडी असेल, हिचं स्वरूप आणि राजा रवी वर्माने संस्कृती केलेला बदल हा आपल्या समोर आहे. अनेक देवांना त्यांनी चेहरा दिला आणि देव जन्माला घातलेले आहेत आणि तिथून जी संस्कृती तयार झाली त्या संस्कृतीचे परिणाम आपण सगळेच पाहतो आहोत. या परिसंवादात एक चांगला आहे की एक महिला आमच्यासोबत आहे. आजकाल नवी संस्कृती अशी रुजू होते, जी मधली आपली संस्कृती होती समतेची, आता महिला गॉगल लावून जेव्हा फटफटी चालवतात ती संस्कृती महिलांनाही वाटते की ही खूप मोठी संस्कृती आहे. अथर्व शीर्ष पठणासाठी हजारो महिला वाढतीय संख्या, लोकांना वाटते ही नवी संस्कृती आहे, हीच चांगली संस्कृती आहे. पुढे पुढे असा भाग येणार आहे की महिला विचार मांडू शकतात, बोलू शकतात, अशी नवी संस्कृती सुद्धा येणार आहे आणि ती येऊ घातलेली पण आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर माध्यम संस्कृती म्हणून बोलताना ज्या माध्यमाचा आज आपण सगळेच विचार करतोय आणि याआधीची माध्यम संस्कृती हे सगळं पाहताना म्हणजे अकबर इलाहाबादी आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे की खींचो न कमान को न तलवार निकालो, जब तो मुकाबिल है तो अखबार निकालो. बिचारी माणसं स्वप्न पाहिलं होतं त्यांनी की अखबार काढल्यानंतर तुम्ही क्रांती घडवून आणू शकता. खरं तर माध्यमांवर मी अनेक ठिकाणी बोललोय, पण संस्कृतीला जोडून माध्यमांवर बोलताना तो जो एक चटका आहे ना तो लागला. आणि तो चटका असा आहे की आपली भाषा एकमेव अशी आहे, आपली ही संस्कृती अशी आहे की इथे असं ठरवलं गेलं होतं की वाचन लिखाण हे कुणी करायचं.
ऐकायलाही मुभा नव्हती, ऐकलं तर कानामध्ये शिसं घातलं जात होतं. ही पण एक आपली संस्कृती आहे आणि या संस्कृतीचे पडसाद आज सर्वत्र उमटत आहेत. आणखीन कोण बोलतोय का बाहेर? आपल्याकडे संस्कृती आणि माध्यम याची जेव्हा अशा पद्धतीने आपण जर विचार केला तर शिक्षण हा त्याचा बेस आहे. मगाशी परिसंवादात आपण ऐकलं, आज मराठी भाषेचा ऱ्हास होतोय, मराठी शाळा बंद पडतायत, दीपक पवार आणि त्यांचे सर्व सहकारी यासाठी लढतायत. माझी मांडणी अशी आहे की आज जर मराठी संस्कृती, मराठी शाळा जर कोणी वाचवत असेल, जर कोणी अजून तगून ठेवले असतील तर तो सर्व बहुजन समाज आहे, तो तळागाळातला माणूस आहे, ज्याच्यामुळे आता शाळा सुरू आहे, ती संस्कृती सुरू आहे आणि आता ते वाचन करणं पण सोडणार आहे. आणि वाचन करायला हा नवा माणूस राहणार आहे ज्याला संधी नव्हती. जेव्हा तुम्हाला वाचनाची, लिखाणाची संधी मिळते तेव्हा काय होतं, तर या देशाचं संविधान असाच एक माणूस लिहितो ज्याला शिकण्यासाठी आत पण घेतलं जात नव्हतं. ही संस्कृतीचा बदल आणि त्याचा परिणाम. खरं तर भारतासारखा हा महाविशाल देश आहे, या देशातली जी गुलामगिरी आहे ना, ती गुलामगिरी जी राहिली अनेक वर्ष, ती यामुळेच राहिली की तुम्ही शिकायचं नाही, तुम्ही वाचायचं नाही, तुम्ही विचार करायचा नाही. आणि या गुलामीतनच ही जी काही वर्णव्यवस्था होती, जी काही जात व्यवस्था होती, या जात व्यवस्थेने इथली एक संस्कृती आपापली जोपासली होती आणि त्या संस्कृतीला मध्ये मध्ये तडा दिला गेला. त्याचा पहिला तडा जो दिला तर तो ज्ञानेश्वरांनी दिलेला आहे. कुणालाच माहित नव्हतं ना वेद वेद काय आहेत, पण त्यांनी भाषांतर करून सांगितलं की आता हे बघा, हे असं आहे, तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही तर सोडून द्या. फार इस्कोट करून टाकला ज्ञानेश्वरांनी. माझं असं म्हणणं आहे ते पहिलं माध्यम होतं की तुम्हाला सत्य आहे ते समजायचं असेल तर ते वाचा, ते पहा, ते समजून घ्या आणि जमलं तर घ्या, नाही तर फेकून द्या. त्यानंतर वेद मागे पडले, कारण त्यातली खरी मेख ज्ञानेश्वरांनी आम्हाला सगळ्यांना सांगितली. खरं तर वेळ खूप कमी आहे, पण माध्यम संस्कृती म्हणताना भारतामध्ये जे माध्यम सुरू झालं, ज्याला आपण बंगाल गॅझेट म्हणतो, असं म्हणतात की माध्यमाची पहिली सुरुवात ही एका परदेशी माणसाने भारतात केलेली आहे, ज्याचं नाव जेम्स हिकी. त्याला हिकी गॅझेट किंवा बंगाल गॅझेट पण म्हटलं जातं. आणि ते एवढ्यासाठी त्याने काढलं की त्याच्यावर इथे अन्याय झाला होता, त्याचे पैसे अडकले होते, त्याला काम मिळत नव्हतं आणि त्याचा वचपा काढण्यासाठी त्याने पहिल्यांदा बंगाल गॅझेट सुरू केलं आणि ते पहिलं माध्यम आहे, लिखित माध्यम ज्याला म्हणतो ते. आणि त्यानंतर याचा असा परिणाम आहे असं म्हणत इतर लोक या माध्यमात आली. तर आम्ही पत्रकार म्हणून मी म्हणतो, माझी संस्कृती कुठली? आज असं म्हटलं जातं, आम्हाला शिकवायचे कॉलेजमध्ये की पत्रकार कोण, तर त्याच्या लिखाणात बात पण नको आणि मी पण नको. म्हणून आम्ही वाचत गेलो आणि आम्हाला कळलं की हे खोटं बोलतायत. पत्रकारिता ही अशी नाही आहे. पत्रकारिता जर अशी असेल तर मग टिळकांना का शिक्षा झाली? पत्रकारिता तिथे होती. आपल्या लिखाणासाठी टिळक तुरुंगात गेले. ही माझी संस्कृती मी मानतो. त्यांचं पुढचं विचार तुम्हाला पटो न पटो, पण लिखाणासाठी गेलेला माणूस आहे तुरुंगात. मला ही संस्कृती महत्वाची वाटते. गांधीजींनी आपले विचार आपल्या माध्यमातून मांडले, त्यांनी बात पण आणली आणि मी पण आणला. खोटं बोलतात आताचे लोक. तुम्हाला तुमच्या भूमिका मांडता आल्या पाहिजेत, हे आम्हाला या संस्कृतीत दिसलं. पुढे अगदी आगरकर, टिळक, फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत ही जी संस्कृती आहे, ही संस्कृती बंडाची होती, नवी संस्कृती होती, माध्यमांची नवी संस्कृती होती आणि ही संस्कृती आम्ही आमची मानतो. खरं तर नवीन काही घडवायचं असेल तर प्रवाहाच्या विरोधात जाऊन तुम्हाला लढायला लागतं आणि ते बळ या सगळ्यांनी आम्हाला दिलेलं आहे. खरं तर आजचा मीडिया हा खूप बहुआयामी झालेला आहे. वर्तमानपत्र आहे, रेडिओ आहे, वृत्तवाहिन्या आहेत, यूट्यूब चॅनल आहेत, सगळा झपाट्याचा प्रवास आहे. जे आता परागने मांडलं याला हिंदीमध्ये खबरपालिका म्हणतात, की जे युट्यूबर आहेत त्यांना खबरपालिका आहे ती. आता हे सगळं असं आहे की आजची चॅनल्स आणि आजची वर्तमानपत्र बघताना संपदा म्हणाले की दुसऱ्या लेखकाचं आम्ही बोलत असतो किंवा तेच आम्ही पुढे मांडत असतो. आता माध्यमांचं स्वरूपही तसंच नाही झालं, तसंच राहिलेलं आहे. स्क्रिप्ट कोणाचं तरी येतं आणि आम्ही त्या कॅमेऱ्यापुढे ते वाचत असतो.
आता आम्हाला आमचं म्हणणं मांडता येत नाही. मी हे इस्टॅब्लिश ज्याला आपण म्हणतो ना की मीडिया म्हणजे हे त्यांची भाषा, त्यांचं गोष्ट सांगतोय. खरं तर संविधानातलं एकोणीसवं कलम हे आमच्या मीडियाकर्मींनाच माहीत नाही. या एकोणीस कलमाबाबत आम्ही जोरदार सगळीकडे मांडत असतो. एखाद्या कॉलेजमध्ये गेल्यावर आम्ही जेव्हा ते मांडतो तेव्हा तिथले शिक्षक असे जरा बावचळतात की मुलांना घडवतायत की बिघडवतायत. कारण तुम्हाला जर स्वातंत्र्याप्रती स्वातंत्र्याबद्दल काही आसक्ती नसेल, त्याबद्दल काही कमिटमेंट नसेल तर तुम्ही पत्रकारितेत येऊ नका असं आम्ही लोकांना सांगतो. पण यातही अनेक लोक माध्यम म्हणून आपली जबाबदारी ओळखून आहेत आणि ही जबाबदारी पेलताना अनेकांना आपला जीवही गमवावा लागला. आपली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर अशी नावाची एक मोठी इंटरनॅशनल संघटना आहे. या संघटनेने मीडियामध्ये किती स्वातंत्र्य आहे आणि त्याचं रँकिंग केलंय. या रँकिंगमध्ये एकशे ऐंशी देशाच्या तुलनेत भारताचं स्थान हे एकशे पन्नासवं आहे. कुठल्या संस्कृतीत आपण आहोत बघा. म्हणजे एकशे पन्नासवं स्थान आपलं आहे की स्वातंत्र्य आपल्याकडे किती आहे, किती कमी आहे आणि आपण कुठे आहोत आणि या माध्यमाकडून आपण काय अपेक्षा करतो. आणि जे काही पत्रकार जे स्वतंत्र बाणा दाखवत आहेत त्यांची गच्छंती होते. त्यातला शेवटचा मी आहे, आम्हाला काढून टाकलं. कारण आम्हाला सांगितलं होतं तीन शब्द बोलायचे नाहीत. तीन शब्द कुठले? एक तर आर एस एस, दुसरा शब्द भाजप आणि तिसरा शब्द मोदी. मग काय राहिलं मीडिया? मग कसली राहिली बातमी? मग आपण घरी जायचं. शेवटची नोकरी माझी जी मधली होती, कारण आमचा मालकच गेला भाजपमध्ये. आम्हाला सांगितलं की तू हे शब्द तीन शब्द नसशील बोलला तर ठेव, राहा. आम्ही बाहेर पडणं पसंत केलं. प्रश्न असा आहे की या सगळ्या वातावरणात काम करताना एक लाखाहून अधिक पत्रकार आज जेलमध्ये आहेत देशात. कुठल्या संस्कृतीची गोष्ट आपण करणार आहोत आणि यांच्याबद्दल कोण बोलणार आहे?
आणि आता काय होतंय, तो नेता आहे ना तोच ठरवतो पत्रकार कोण. म्हणजे जगभरात इतके पत्रकार आहेत, एक नवी संस्कृती आलेली आहे. देशाचा जो प्रमुख आहे त्याने पत्रकार परिषद घेतलीच पाहिजे असा काही नियम नाही, अशी एक नवी संस्कृती आहे. पत्रकार परिषदेला समोरच जायचं नाही. मुलाखत कोणाला देईल? अक्षय कुमारने घेतली तर देईल. मग त्याने विचारलं मला, आंबा कसा खातो, कापून का सुकून, लश्कर तुम्हारा है सरदार भी तुम्हारा है, तुम सच को झूठ लिखो अखबार तुम्हारा है. अर्जुन सिंग चांद यांचे शब्द आहेत. एक कोट वाचून दाखवतो आणि तो कुणाचा आहे ते नंतर सांगतो. भारतात पत्रकारिता हा एकेकाळी व्यवसाय होता, तो आता धंदा झाला आहे. त्याचं कोणतंही नैतिक कार्य उरलं नाही. तो स्वतःला जनतेसाठी जबाबदार मानत नाही. कोणताही रंग न देता बातम्या देणे, समाजाच्या भल्याऐवजी ज्यांची चूक ज्यांनी चूक केली आहे त्यांच्यावर टीका करावी, हे भारतातील पत्रकारिता आपलं पहिलं किंवा प्रमुख कर्तव्य मानत नाही. आता हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विधान आणि हे एकोणीसशे त्रेचाळीस सालचं. संस्कृती कुठून कुठे जाते बघा. महादेव गोविंद रानडे यांचा शंभरावा जन्मदिन होता तेव्हा बाबासाहेबांनी आपलं हे म्हणणं मांडलेलं आहे. आता हे जर नाही सांगितलं त्याचा पुढे मागे तर असं वाटेल की आजच कोणीतरी बोललो. राहत इंदोरीने फार छान म्हटलं, बनके एक हादसा बाजार में आ जाएगा, जो नहीं होगा वो अखबार में आ जाएगा. आता त्यांची माफी मागून मी असं म्हणतो की भक्तों की करो कोई कद्र, भक्तों की करो कोई कद्र कि मालूम नहीं कौन कब कौन सी मीडिया में संपादक हो जाएगा. वर्षानुवर्ष ही परिस्थिती आहे. आजची परिस्थिती जी आहे ती या आधीच्या परिस्थितीपेक्षा वाईट आहे. उद्याची परिस्थिती आणखीन खूप भयानक होत जाणार आहे. आता या सगळ्यामध्ये म्हणजे आम्ही जेव्हा इतकी माध्यमांची कॉलेज झाली आहेत तिथे जाऊन मुलांना विचारलं तुला काय करायचंय, त्याला कॅमेऱ्यासमोर यायचं आणि बोलायचं. पण त्यातलं महत्वाचं जे गोष्ट आहे काय बोलायचं.
हे सांगणारं आज कोणी नाही आहे आणि कुठलंच इन्स्टिट्यूशन नाही आहे. आणि इथे सगळा हा मला असं वाटतं की जसं आता संपदाने सांगितलं की माध्यम आपण बघतो, जे सिरियल तुम्हाला आवडते नाही आवडते, तुम्ही जेव्हा त्याचा टी आर पी कमी होतो तेव्हा ती बंद पडते. माध्यमांचंही तेच व्हायला पाहिजे. आणि लोक शेवटी हे ठरवतात. हे कोणासाठी हे लोक करतात? म्हणजे आज मीडियामध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे की दीपक चौरासिया चौरासियासारखा माणूस दारू पिऊन अँकरिंग करतो, लडखडत, त्याला बोलता येत नाही. आणि दुसऱ्या दिवशी चॅनल सांगतं की त्याला गोळ्या जास्त झाल्या होत्या. अरे पण बघितलं लोकांनी, तो दारू प्यायला होता. बरं, आता चॅनलवर येणारी माणसं जी असतात ती पण त्यांची हौस एवढी असते कॅमेरासमोर बोलायची की वरचा शर्ट घालून येतात, ते खाली विजारच नसते आणि कॅमेऱ्यात ते दिसतं सगळं, ते लपत नाही. पुढचे दोन महिने मी विजार घातली होती की नाही घातली होती याचं स्पष्टीकरण त्या माणसाचे जातात. प्रश्न असा आहे, सगळं माध्यमातली संस्कृतीच नग्न झाली. आता ही नग्न संस्कृती आपण तिला कुठले कपडे घालणार आहोत हे आपण ठरवायचं. कारण तुम्हाला विचारून बातम्या दाखवल्या जात नाहीत, ज्या बातम्या दाखवायच्या त्या दाखवत नाही. आणि ज्या बातम्यांना महत्व द्यायचं आहे त्या बातम्या कधीही तुमच्यापर्यंत येणार नाहीत. कारण आता विकास हे फक्त नेताजी सांगतील तोच विकास आहे, पण विकासाचं पुढे काय होतंय, इथले खड्डे, इथले रस्ते, इथल्या पाण्याचा प्रश्न, इथल्या महिलांचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, हे सगळे प्रश्न जे आहेत हे कुठल्याही वर्तमानपत्रात आता येत नाहीयेत आणि यापुढे ते येणार पण नाही. आम्ही त्यामुळे या सगळ्या संस्कृतीचा, मी असं म्हणणार नाही की तिचा आज ऱ्हास झालाय, तो ऱ्हास होत आलेला आहे. त्याला थोडंसं थोपवायचं असेल, त्याला जरा नीट करायचं असेल तर ते सगळं आपल्याच हातामध्ये आहे. मी शेवटी एवढंच म्हणेन की देश चलता नहीं मचलता है, मुद्दा हल नहीं होता सिर्फ उछलता है, जंग मैदान पे नहीं मीडिया पे जारी है, कल तेरी बारी थी आज मेरी बारी है. धन्यवाद.